श्री swami samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या Swami Sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेले आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकादशी संबंधी जाणून घेणार आहोत. बघा, वर्षाकाठी 24 एकादशा येत असतात आणि प्रत्येक एकादशीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. एकादशी या तिथीला भगवान विष्णूंची सेवा केली जाते. विष्णूंची अनेक रूपं आहे, जसं की दत्त महाराज, स्वामी महाराज, भगवान श्रीकृष्ण, परंतु मूळ रूपाला ह्या एकादशीला महत्त्व आहे. त्यामुळे विष्णूची आपल्याला सेवा भरभरून करायची आहे. असंही आपण स्वामी महाराजांची जे काही आपण ज्या देवाला मानतो त्या देवाची सेवा आपल्याला विसरायची नाही किंवा करणं सोडून द्यायचं नाही, परंतु मूळ रूप म्हणजे विष्णू रूपाला आपल्याला प्राधान्य द्यायचं आहे. विष्णू रूपाला महत्त्व देऊन विष्णूंची होता होईल तितकी जास्तीत जास्त सेवा करायची आहे. या व्यतिरिक्त आपल्या ज्या नित्यसेवा आहे त्या चालूच ठेवायच्या आहे, त्याला अंतर द्यायचं नाही. कारण स्वामी महाराज काय किंवा विष्णू भगवान काय, भगवान श्रीकृष्ण काय हे वेगळे नाही, त्यांचीच रूपं आहे. तर बघा, आता ह्या महिन्यातली 20 फेब्रुवारी रोजी आहे एकादशी, म्हणजेच उद्या मंगळवारच्या दिवशी 20 फेब्रुवारीला एकादशी आहे, जया एकादशी. जया एकादशी या नावाने ही एकादशी ओळखली जाते. या एकादशीचं व्रत युधिष्ठिराला भगवान श्रीकृष्णाने सांगितलेलं होतं आणि हे व्रत जे करतं त्यांची भूतपिशाच यांच्यापासून सुटका होत असते, यांच्यापासून मुक्तता मिळत असते आणि जे काही आपली वाईट कर्म आहे त्यांच्यापासून देखील मुक्तता मिळण्यासाठी आपल्याला मदत मिळत असते. मोक्षप्राप्ती देखील ह्या एका व्रतामुळे होत असते. एकादशीचं व्रत अनेक जण करतात, परंतु काहींना ते शक्य होत नाही. ठीक आहे, औषध पाणी चालू असतं किंवा तब्येतीमुळे करणं शक्य होत नाही, तरीही सेवा करायला अंतर द्यायचं नाही. व्रत करणं शक्य असेल तर आवर्जून व्रत करावं, परंतु व्रत करणं शक्य नसेल तर सेवा मात्र आपल्याला करायचीच आहे. असं नाही की मग आमचं व्रत नाही मग आम्ही सेवा नाही करणार, असं अजिबात करायचं नाही. जेवढा होता होईल तेवढा सेवा आपल्याला करायच्या आहे. आता हे बघा, आपल्याला या दिवशी अभिषेक विष्णू भगवान, तुमच्याकडे बाळकृष्णाची मूर्ती असेल, स्वामी महाराजांची मूर्ती असेल तर त्यावर आपण अभिषेक करू शकतो. आता ह्या एकादशीला आपल्याला अशी 9-10 कामं आहेत जी करायचीच आहे, ती कुठली कुठली आहे ती आता आपण जाणून घेऊया. त्यापैकी जेवढी करता येणं शक्य आहे तेवढी करा, कारण जी कामं सांगितलेली आहे किंवा ज्या सेवा सांगितलेल्या आहे त्या अजिबात अवघड नाही, खूप सोपे सोपे आहे. त्यामुळे सगळंच करणं प्रत्येकाला शक्य होणार असलं तरीही वेळेअभावी ज्यांना जे शक्य होणार नाही ते जाऊ द्या, परंतु करण्याचा प्रयत्न करा, एवढंच या ठिकाणी सांगेल. तर बघा, सर्वप्रथम आत्ता सांगितलं त्याप्रमाणे आपल्याला स्वामी महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक घालायचा आहे. आता अभिषेक घालताना आपल्याला आता आपण रोज कसं पंचामृताने अभिषेक घालतो किंवा पाण्याने घालतो किंवा दुधाने घालतो, तर त्यावेळेस आपण पळीचा वापर करतो. पण उद्या एकादशी आहे त्यामुळे आपल्याला शंखाचा वापर करायचा आहे. शंख जर म्हटला ना तर भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे, अतिशय प्रिय असा हा शंख आहे. आणि या शंखाने जर आपण भगवान विष्णूंना अभिषेक घातला तर नक्कीच भगवान विष्णूंची त्यासोबतच लक्ष्मी मातेची कृपा आपल्यावर होण्यासाठी मदत होत असते. त्यामुळे पहिलं काम आपल्याला हे करायचं आहे. या व्यतिरिक्त एकादशीनिमित्त आपल्या उंबरठ्याला हळदीचे लेपन वगैरे ह्या ज्या गोष्टी नेहमी व्हिडिओमध्ये सांगते त्या तर आपल्याला करायच्याच आहे. पुन्हा पुन्हा त्या सांगून तुमचा वेळ अजिबात घेणार नाही, पण तरीही त्या विसरता कामा नये. तर हळदीचं लेपन, आपला मुख्य दरवाजा ह्या गोष्टी करून झाल्यानंतर जेव्हा देवपूजा करतो तेव्हा मूर्तीवर अभिषेक घालताना शंखाचा वापर करूनच अभिषेक घालायचा आहे.
शक्यतो पंचामृताचा वापर करा. नसेल पंचामृत तर मग दुधाने पाण्याने अभिषेक घातला तरीही चालेल. अभिषेक घालताना दुसरी गोष्ट म्हणजे अभिषेक घालताना आपल्याला पुरुष सुक्तम म्हणायचं आहे. हे बघा, पुरुष सुक्तम जेव्हा जेव्हा आपण अभिषेक घालतो तेव्हा पुरुष सुक्तमच म्हणायचं असतं. या व्यतिरिक्त तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय ह्या मंत्राचा जप करून देखील भगवान विष्णूंच्या किंवा भगवान कृष्णाच्या मूर्तीवर तुम्ही अभिषेक घालू शकतात किंवा स्वामी महाराजांची मूर्ती असेल तर तारक मंत्र म्हणू शकतात. पण पुरुष सूक्त हे कंपल्सरी म्हणायचंच आहे. या व्यतिरिक्त तुम्ही तारक मंत्र म्हणू शकतात, पवमान सुक्तम देखील म्हणू शकतात. पवमान सुक्ताला देखील अनन्यसाधारण असं महत्त्व आहे, त्याचा देखील समावेश अभिषेक घालताना आपल्याला करायचाच असतो. त्यानंतर बघा, तिसरी गोष्ट, ह्या दिवशी म्हणजे एकादशीच्या दिवशी शक्यतो पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करण्याचा प्रयत्न करा. पिवळा रंग हा जसा आपल्या गुरूंशी संबंधित आहे तसा विष्णू भगवान विष्णूंचा देखील आवडता रंग आहे, प्रिय रंग आहे. त्यामुळे आपल्याला आवर्जून पिवळ्या रंगाचा जास्तीत जास्त वापर या दिवशी करायचा आहे. हळदीचा टिळा आपल्या कपाळी लावायचा आहे हे विसरायचं नाही, जसं आपण दर गुरुवारी करतो, कारण गुरुवार म्हटलं तर विष्णू भगवानांचा वार आहे, स्वामी महाराजांचा वार आहे. स्वामी महाराज काय, विष्णू भगवान काय, दत्त महाराज काय, अजिबात वेगळे नाही. त्यामुळे त्यांच्या ज्या आवडीनिवडी आहे त्या सगळ्या सारख्याच आहे. म्हणून एकादशीच्या दिवशी देखील आपल्याला पिवळ्या रंगाचा जास्तीत जास्त वापर करण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्याच्या पुढचं जे काम आहे ते असं की भगवान विष्णूंना नैवेद्य दाखवताना देखील आपल्याला पिवळ्या फळांचा किंवा पिवळ्या पदार्थांचा वापर जास्तीत जास्त करायचा आहे. पिवळ्या वस्तू आपण वापरात आणायच्या आहे. या व्यतिरिक्त आपण जे काही आसन टाकतो देवांना अंथरण्यासाठी त्याचा देखील पिवळ्या रंगाचं वस्त्र असेल तर पिवळ्या रंगाचंच वस्त्र त्या ठिकाणी अंथरा, किंवा स्वामींची मूर्ती असेल तर तुम्ही जर वस्त्र परिधान करत असाल मूर्तीला तर ते देखील पिवळ्या रंगाचेच वापरायला हवे. त्यानंतर बघा, पुढची जी गोष्ट आहे किंवा पुढची जी सेवा आहे ती अशी की आपल्याला पिवळ्या वस्तूंचं दान देखील करायचं आहे. पिवळ्या वस्तू, आता आपल्या हिंदू धर्मामध्ये दानाला अतिशय महत्त्व आहे. दान करताना जर वारानुसार त्या त्या रंगांचा किंवा त्या त्या गोष्टींचा वापर केला तर त्याचा आपल्याला परिणाम मिळत असतो चांगल्या प्रकारे. त्यासोबतच आपले जे काही ग्रहतारे आहे किंवा त्या वारांशी संबंधित जे ग्रह आहे ते मजबूत होण्यासाठी देखील आपल्याला मदत मिळत असते. त्यामुळे पिवळ्या रंगाच्या वस्तूंचा दानधर्म आपल्याला करायचा आहे. दानधर्म करायचं म्हणजे काय, जर तुम्हाला कोणी तुमच्या दारावर एखादी गरीब व्यक्ती आली, गरजू व्यक्ती आली तर तिला शक्यतो पिवळ्या रंगाच्या वस्तू देण्याचा प्रयत्न करा. जशी की मुगाची डाळ आहे, पिवळ्या रंगाची चण्याची डाळ आहे, अशा पद्धतीचा तुम्हाला दानधर्म करायचा आहे. किंवा मंदिरात जाऊन देखील तुम्ही दानधर्म करू शकता. मंदिराच्या ठिकाणी किंवा देवस्थानी म्हणजे भंडारा वगैरे हे कार्यक्रम होत असतात तर त्या ठिकाणी तुम्ही धान्य नेऊन दिलं तरीही ते वाया जात नाही, त्याचा उपयोग कधी ना कधी होतो. आपल्यामुळे कुठेतरी अन्नदान करायला देखील हातभार लागत असतो, ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे. त्यानंतर बघा, <clears throat> तुळशीला आपण जसं संध्याकाळी तुपाचा दिवा लावतो तसं एकादशीच्या दिवशी सकाळी देखील तुपाचा दिवा लावायचा आहे. आता हे मागच्या एकादशीला देखील मी सांगितलेलं होतं, एकादशीच्या दिवशी तुळशीला आपल्याला सकाळीही तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि संध्याकाळी देखील तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. एक काळजी घ्यायची, एकादशीला तुळशीला पाणी अर्पण करत नाही, त्यामुळे तुळशीला स्पर्श होणार नाही अशा पद्धतीने आपल्याला त्या ठिकाणी दिवा प्रज्वलित करायचा आहे. तसेच त्यासोबत आपल्याला त्या ठिकाणी बसून एक माळ जप ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राची करायची आहे. सकाळी करा किंवा संध्याकाळी करा, पण दोघा वेळेस करणं शक्य असेल दोन वेळेस करा.
नसेल तर कमीत कमी एका वेळेस का होईना आवर्जून करा. त्यासोबतच आपल्याला तुळशीसाठी अजून एक गोष्ट करायची ती अशी की तुळशीची आरती करायची आहे. आपण रोज देवदेवतांची आरती करतो, परंतु तुळशीजवळ आपण सहसा आरती करत नाही. क्वचित काही ठिकाणी होत असेल, परंतु बऱ्याच ठिकाणी तुळशीची आरती केली जात नाही. तर एकादशीच्या दिवशी आवर्जून तुळशी मातेची आरती आपल्याला तुळशीजवळ उभं राहून म्हणायची आहे. ही देखील एक काळजी घ्यायची. याने आपल्याला लक्ष्मी मातेचा तर आशीर्वाद मिळणार आहे, त्यासोबत विष्णू भगवानांची कृपा आपल्यावर सदैव राहणार आहे. त्यानंतर बघा पिंपळाचं झाड. आता भगवान कृष्ण आणि भगवद्गीतेमध्ये साक्षात सांगितलेलं आहे की वृक्षांमध्ये मी पिंपळ आहे, म्हणजे पिंपळामध्ये भगवान विष्णूंचा वास असतो, कृष्णाचा वास असतो, सगळ्या देवदेवतांचा वास हा पिंपळाच्या झाडामध्ये असतो. जसं औदुंबराला महत्त्व आहे तसंच पिंपळाला देखील महत्त्व आहे. म्हणून एकादशीच्या दिवशी न विसरता आपल्याला एक काम करायचं आहे. पिंपळ वृक्ष असं आहे ना की ते म्हणजे भरपूर ठिकाणी उपलब्ध असतं. तुम्ही थोडंसं तुमच्या घराच्या आजूबाजूला बघा, पिंपळाचा वृक्ष तुम्हाला बघायला मिळेल, किंवा जिथे मंदिरं असतात त्या ठिकाणी तर हमखास पिंपळाचं झाड असतंच असतं. तर अशा ठिकाणी तुम्हाला जल घेऊन जायचं आहे, असं हे जल अर्पण करायचं आहे. त्यासोबतच शक्यतो 108 प्रदक्षिणा घालण्याचा प्रयत्न करा. नसेल 108 शक्य तर कमीत कमी 11, पण 11च्या कमी नको, कमीत कमी 11, जास्तीत जास्त 108 प्रदक्षिणा घालण्याचा पुरेपूर प्रयत्न करा. त्या प्रदक्षिणा घालत असताना देखील ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणायचा आहे. कर्जाची समस्या असेल तर ती सुटण्यासाठी देखील ह्या एका उपायाने आपल्याला मदत मिळत असते. त्यासोबतच आपले कष्ट जे आहे ते प्रामाणिकपणे करत राहायचं आहे. त्यानंतरची पुढची जी गोष्ट आहे ती अशी की बघा आपल्याला हळदीचं देखील दान करता येणार आहे. दानाचं आत्ताच मी तुम्हाला सांगितलं, त्यामध्ये हळदीचं दान देखील आपण नक्कीच करू शकतो. आता कर्जाची समस्या सुटण्यासाठी त्यासोबतच आपल्या आर्थिक अडचणी सुटण्यासाठी दोन असे उपाय सांगत आहे जे अतिशय प्रभावी आहे. खास त्याचसाठी आर्थिक अडचणीने तुम्ही ग्रस्त असाल किंवा तुमच्या आर्थिक अडचणी सुटतच नसतील, कर्जाची समस्या असेल तर हे दोन जे उपाय आहे ते तुम्ही आवर्जून करून बघा. नक्की तुम्हाला त्याची म्हणजे 100% प्रचिती आल्याशिवाय राहणार नाही. त्यातला पहिला असा आहे की आपल्याला एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंच्या मंदिरात जायचं आहे. बघा, भगवान विष्णूंचं जर मंदिर असेल तर तुम्हाला त्याच ठिकाणी जायचं आहे, पण जर भगवान विष्णूंचं मंदिर नसेल तर तुम्ही स्वामींच्या मंदिरात जाऊ शकतात, केंद्रात जाऊ शकतात किंवा दत्त महाराजांच्या मंदिरात देखील जाऊ शकतात किंवा श्रीकृष्णाच्या जाऊ शकतात. पण सर्वप्रथम विष्णूचं मंदिर आहे का हे बघा. विष्णू भगवानांचं मंदिर असेल तर तिथेच जा. आता बघा, तिथे गेल्यानंतर जाताना आपल्याला एक श्रीफळ घेऊन जायचं आणि थोडेसे बदाम घेऊन जायचे आहे. मग तुम्ही 5 नेऊ शकतात, 11 नेऊ शकतात किंवा त्यापेक्षा अधिकही नेऊ शकतात. तर हे घेऊन गेल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला हे श्रीफळ हातात घ्यायचं आहे. ते जेवढे बदाम तुम्ही घेऊन गेले आहात ते हातात घेतले आहे ते देखील हातात घ्यायचे आहे. प्रार्थना करायची आहे, तुमची आर्थिक अडचण सांगायची आहे आणि प्रार्थना करून झाल्यानंतर ते श्रीफळ आणि ते बदाम भगवान विष्णूंच्या चरणांशी ठेवून द्यायचं आहे. अशा पद्धतीने देखील आपल्या आर्थिक अडचणी सुटण्यासाठी देखील मदत होते. आता हा झाला एक उपाय. दुसरा, आर्थिक अडचण आणि कर्जाची समस्या सुटण्यासाठीचाच हा उपाय आहे. जेव्हा तुम्ही सकाळी अभिषेक वगैरे घालणार आहात त्याच्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी 11 रुपये किंवा 1 रुपया ठेवायचा आहे. आता 1 रुपया किंवा 11 रुपये ठेवल्यानंतर काय करायचं, जी काही तुमची सेवा असणार आहे, काही वाचन करणार असाल, विष्णू सहस्त्रनाम म्हणणार असाल, ज्या सेवा करणार असाल त्या तुम्ही करून घ्यायच्या आहे. ते 11 रुपये किंवा 1 रुपया तिथेच ठेवायचा आहे आणि संध्याकाळी किंवा दुसऱ्या दिवशी, शक्यतो त्याच दिवशी काढण्याचा प्रयत्न करा, संध्याकाळच्या दिवशी ते उचलून घ्यायचं आणि आपल्या पाकिटात ठेवायचं आहे. फक्त काळजी ही घ्यायची की ते पैसे आपल्याला खर्च करायचे नाही. अशा पद्धतीने तुम्ही हा उपाय करून बघा, नक्कीच आपली आर्थिक क्षमता वाढण्यासाठी ह्या एका उपायाने मदत होत असते. हे बघा, कष्टाला पर्याय नाही, कष्ट हे प्रत्येकालाच करावे लागतात. असं अजिबात नाही की म्हणजे तुम्ही हे 11 रुपये ठेवले आणि मग तुम्ही कष्ट केले नाही तर तुम्हाला आपोआपच पैसा येणार आहे, असं अजिबात होणार नाही, कुठेही कधीही झालेलं नाही. पण होतं काय की आपल्याला दैवी शक्तीची साथ मिळते, नशिबाची साथ मिळायला ह्या छोट्या छोट्या उपायाने आपल्याला मदत मिळत असते. फक्त काळजी घ्या की हे पैसे आपल्याला खर्च करायचे नाही. तर स्वामी भक्त हो, एकादशीच्या दिवशी हे छोटे छोटे उपाय करून बघा आणि लाभ घ्या. त्यासोबतच भगवान विष्णूंची होता येईल तेवढी सेवा करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.